भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर.
आम्ही पूर्ण किन्नर समाज हा पूर्ण सनातनी आहे, हिंदू धर्माशी आम्ही निगडीत आहोत आणि आम्ही तर स्वर्गातलेच किन्नर आहोत. यक्ष, दानव, गंधर्व, किन्नर हा ही जी तुलना ही पूर्ण शिवपुराणात आहे. तरी देखील आज जी ही घटना घडली, आज निळकंठेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आमच्या राजाची, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची ह्या जिहाद्यांनी जी विटंबना केली त्याच्या निषेधार्थ आज आम्ही मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट व आमचे गुरुवर्य श्री रंजिता नायकजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा जाहीर निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. हा किन्नर हा समाज हा हमेशा समाजाला धरून आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही जाती पातीचा कुठल्याही द्वेष हा नाही आहे. हा हिंदू धर्म असो किंवा कुठलाही धर्म असो, पण हा किन्नर समाज हमेशा सनातन धर्म आहे आणि हिंदूच आहे आणि हिंदू धर्माबरोबरच आहे. पण आज हे चार जिहादी जे हा द्वेष पसरत आहेत की हे किन्नर असे आहेत, हे किन्नर तसे आहेत, तर असं सर्व हे चुकीची समाज चार लोकात देखील जो पायंडा पडत आहे, तर त्याचा देखील आळा करण्यासाठी आज हा पूर्ण किन्नर समाज या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं आलेला आहे. हा समाज बहुजन समाज हा समाज असं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 पगड जाती तयार करून हा स्वराज्य घडवला होता. पण आज त्याच आमच्या महाराजांची, आमच्या देवी देवतांची जी विटंबना हे जिहादी करत आहे, तर अशा जिहाद्याला कठोरात कठोर ही कारवाई या शासनाने देखील केली पाहिजे. आणि अशा जिहाद्याला कुठल्याही शासनाने, कुठल्याही नेत्यांनी त्याला पाठीशी घालता कामा नये. त्याच्यासाठी आज हा किन्नर समाज एक जशी एक टाळी वाजत एका हाताने नाही, दोन्ही हाताने एक टाळी वाजती, तशी एक समाज आणि एक किन्नर समाज आज एक होण्यासाठी इथं देखील आलेला आहे. याची देखील तुम्ही खात्रीशीर नोंद करावी.
आताच मागं श्रीरामपूरमध्ये आमच्या लोणीमध्ये जे चिकनचं प्रकरण झालं, चिकनमध्ये लघुशंका करून असं क्रूर कार्य केलं, माणुसकीला काळिंबा फासणार. आणि त्याच्यानंतर आत्ताच यवतमध्ये हे निळकंठेश्वर महादेवाच्या मंदिराच्या परिसरात असलेले सकल हिंदू समाजाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही तृतीयपंथी समाज इथे एकत्रित आलोय. का छत्रपती शिवाजी महाराजांचं एक कार्य सांगा, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही ज्या जाती व्यवस्थेतून जो प्रश्न पहिला केला आणि व्यक्तिमत्वातून, तर त्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला असं देते की छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती व्यवस्था ठेवल्याच नाही. 18 पगड जातींना घेऊन हे स्वराज्य तयार केलेलं आहे आणि 18 पगड जातीला फक्त हिंदुत्व आणि हिंदू म्हणूनच बघितलेलं आहे. तर मला आजही असं वाटतं की आपणही या सगळ्या समाजाला फक्त हिंदू म्हणून बघितलं पाहिजे आणि ज्यावेळेस आपण असं बघणार आहे त्यावेळेस अशा जिहादी प्रवृत्तीला आपण आळा घालू शकतो. असं आपण वेगवेगळे होऊन संघटित, एक संघ तिथं, एक संघ तिथं, हा समुदाय तिथं, तो समुदाय तिथं, असं आपसा आपसातच जर भांडत बसलो तर ही जिहादी प्रवृत्ती एवढी वाढणार आहे का एक दिवस तुम्हालाच विळख्यात घेऊन अशी दाबणार आहे. आणि त्याच्यासाठी आज आपल्याला तयार व्हायचं आहे आणि तृतीयपंथी समाज ते काम करतोय. जय शिवाजी.